कोणीतरी लिहा रे बाबा, कोणीतरी लिहा पटकन.
माईक ऑन आहे, माईक ऑन आहे.
हा हा थांबा थांबा. क्लीनर कोण आहे? वेदांत सर.
देसाई साहेब, सुनावणीचा आजचा अंतिम टप्पा आहे तो होतोय, कारण की दोन्ही कडचा उलट साक्ष असेल, त्यानंतरची वकिलांचं देखील नोंदवणी असेल, ही आज पूर्ण पार पडताना पाहायला मिळते. कसं बघता याकडे?
अर्थात वीस डिसेंबर जी माननीय अध्यक्ष महोदयांनी जे सांगितली होती की या सुनावणीची अंतिम तारीख असेल, त्याप्रमाणे आज फायनल आर्ग्युमेंट्स होत आहेत. आमचे आर्ग्युमेंट्स काल झाले, त्यांचे काल सुरू झाले. आज मला वाटतं ते फायनल आर्ग्युमेंट त्यांचे सुद्धा पूर्ण होतील आणि त्यानंतर रिजॉइंडरचा भाग आहे, तो आम्ही पुन्हा एकदा त्यांनी ज्या काही गोष्टी उद्धृत केल्या आहेत, ज्या काही गोष्टी स्पीकर महोदयांच्या समोर सांगितल्या आहेत, त्याच्यावर रिजॉइंडर आमचा असेल आणि त्यानंतर हे क्लोज होईल आणि it will be close for order.
दुसरं म्हणजे काल इंडिया आघाडीची बैठक झाली. पीएम पदासाठी मल्लिकार्जुन खरगे यांना ममता बॅनर्जी, त्यासोबतच अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा समर्थन दर्शवलं. पुढची स्ट्रॅटेजी कशी असणार इंडिया आघाडीची?
कालच्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालजींनी एकत्र हे करून खरगेजींचं नाव सुचवलं पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यासाठी. परंतु खरगेजींनी स्वतः जे स्पष्टीकरण दिलं आहे ते महत्त्वाचं आहे की या घडीला इंडिया आघाडीमध्ये जे सर्व पक्ष आहेत, सत्तावीस अठ्ठावीस पक्ष, या सगळ्या पक्षांनी मिळून जे एक धोरण आखलेलं आहे आणि जे भारतवर्षातील सगळ्या नागरिकांना, लोकांना, सर्वसामान्य लोकांना सुद्धा हवं आहे की याच्यामध्ये या सत्तेमध्ये परिवर्तन आणायचं आहे, त्यासाठी पहिलं जिंकणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी या लोकशाही पद्धतीनं चांगल्या रीतीने सगळ्या सोडवल्या जातील.
उद्धव ठाकरे सुद्धा काल म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये बैठकीच्या आधी की एक चेहरा हवाय, तर मल्लिकार्जुन खरगेंना शिवसेना ठाकरे गटाचं सुद्धा समर्थन आहे.
अर्थात सगळ्या गोष्टी लोकशाही पद्धतीनं व्यवस्थित विचारविनिमय करून केल्या जातील, याची घाई या घडीला नकोय. हे सुद्धा या बैठकीमध्ये सगळं आलं की आपण जिंकण्यासाठीची स्ट्रॅटेजी कशा रीतीने, सीटा आपले शेअरिंग कसं होईल, सीट शेअरिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आणि काय स्ट्रॅटेजी असावी याबद्दल चांगला विचारविनिमय झाला, उहापोह झाला आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्या गोष्टी बघू.
ज्या पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या आणि त्या ठिकाणी कुठेतरी स्थानिक पक्षांना कुठेतरी डाव आहे. उदाहरणार्थ के सी आर यांना कुठेतरी डावललं, काँग्रेसने स्वतःचे उमेदवार उभे केले, त्यामुळे याचा फटका पडला. अशा पद्धतीचं जर असेल तर कशा पद्धतीने ह्या जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरेल? कारण
ज्या ज्या गोष्टी या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये झाल्या त्यामध्ये काही उणीवा असतील, काही चुका झाल्या असतील, कुठं आपण काय हे पडलं याचं सगळं विश्लेषण प्रत्येक पक्ष करत आहे जो या निवडणुकांमध्ये होता. आणि त्यानंतर एक चांगली स्ट्रॅटेजी कशा रीतीने हे करता येईल, एकत्रितरित्या येऊन आपण कशा रीतीने शेवटी या एनडीए किंवा बीजेपीच्या सत्तेवर मात करू शकू याच्याबद्दलचा एक ठोस निर्णय कालच्या इंडिया बैठकीत झाला.
शेवटचा प्रश्न, ज्या एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय त्यांना आता संसद परिसरात सुद्धा येण्यास मनाई असणार आहे. आंदोलन ठिकठिकाणी केलं जातंय, निषेध व्यक्त केला जातोय. पुढची स्ट्रॅटेजी विरोधकांची काय असेल?
विरोधकांची स्ट्रॅटेजी म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीनं हे निलंबन करण्यात आलं, शेवटी मागणी काय होती, कशासाठी निलंबन झालं, की ज्या पद्धतीनं ज्या एका विचित्र परिस्थितीमध्ये की स नवीन संसद भवनामध्ये जे तुम्ही त्याचा फार मोठा गौगा किंवा अशा प्रकारचं सगळं हे केलं होतं, आम्ही सुद्धा स्वागत केलं होतं नवीन संसद भवनात, परंतु त्यामध्ये सुरक्षा व्यवस्था भेदून अशा प्रकारचं जर कोण जात असेल तर हा किती ब्रीच ऑफ सिक्युरिटी हा फार मोठा विषय होता. आणि त्यावर अर्थात अध्यक्ष महोदयांनी, लोकसभेच्या अध्यक्ष महोदयांनी ती जबाबदारी घेतली, त्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पण आणि त्याबद्दलची हे सुद्धा सुरू आहे इन्व्हेस्टिगेशन. परंतु एक माफक अपेक्षा होती की गृहमंत्री जे एरवी सगळीकडे सगळ्या सांगतात त्यांनी येऊन फक्त सभागृहामध्ये निवेदन करणं एवढीच मागणी होती. त्या मागणीला जर विरोधकांनी जोर लावला किंवा त्याबद्दलची मागणी केली तर त्यांना एवढ्या मोठ्या कारवाईला सामोरं समोर जाणं हे फार देशाच्या या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचं झालं आहे. आणि एवढा घातक प्रकार हा लोकांनी पाहिलेला आहे आणि लोक त्याचा निषेध करतायत आणि त्याचे सुद्धा पडसाद आपल्याला बघायला मिळतील. सगळीकडे विरोध होतोय, आंदोलनं वगैरे हा तर भाग आला, देशभर होत आहे, कारण ही चीड लोकांमधली आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मुंबई असेल, दिल्ली असेल, या सगळ्या सुनावणीमध्ये पहिल्यापासून आहात. आत्ता देखील नागपूरला जेव्हापासून सुनावणी सुरू आहे, उलट साक्षीच्या वेळेस तुम्ही होतात, काय वाटतं एकंदरीत निकाल तुमच्या बाजूने लागेल, काय अपेक्षा आहेत?
निकाल सत्याची बाजू धरून लागलाच पाहिजे आणि आपण सुद्धा माध्यमांचे प्रतिनिधी आहात, तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया आम्ही ऐकतो, तुम्ही सुद्धा बोलताय, त्यामुळे सत्याचा सत्याच्या बाजूने निकाल लागलाच पाहिजे. ही फक्त राजकीय पक्षांच्या म्हणजे आमची राजकीय पक्ष म्हणून त्याच्या प्रतिनिधींची, कार्यकर्त्यांचीच अपेक्षा नसून सर्वसामान्य जनतेची आहे. आज जे काय झालं, जे असा प्रकार कधी महाराष्ट्राच्या संस्कृतीला माहीत नव्हता, अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या झाल्या, सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे याच्यावर निर्णय झालाच पाहिजे आणि शासन होणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य, शासन करणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य आणि अध्यक्ष महोदय त्या बाबतीमध्ये निष्पक्षपाती निर्णय देतील आणि महाराष्ट्राला, देशाला अपेक्षित असणारा निर्णय येईल.
पण हा जो निकाल आहे तो इतिहासात असणार आहे, कारण की पुढे जर कुठली अशी घटना घडली तर हा याचा
दाखल.
अर्थात अर्थात ऐतिहासिक निर्णयच असला पाहिजे, ऐतिहासिक निर्णय येईल आणि जर तो कुठे इथे आला तर मग आपण कुठे चाललोय, देश कुठे चाललाय, राज्य कुठे चाललंय, लोकशाही खरोखर जिवंत आहे का, मग त्या संविधानामध्ये असलेलं टेन्थ शेड्यूल जिवंत आहे का, या सगळ्या गोष्टी पुढचे प्रश्न आहेत.
निकालाचा.
Okay, thank you sir.
धन्यवाद.